भजन को धंधा समझ कर नाम बदनाम न करो. सूर और बेताल के लड़के बुआ झोली ना करीतो वंदना गजानना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना. ओ रामजी, ओ रामजी, बड़ा दुख दिया तेरे लगन ने, बड़ा दुख दिया. सुध बुध बिसराई मेरी नींद चुराई, मेरा मुश्किल कर दिया जीना. या ठिकाणी जांभळे बुवा जर आले असतील तर त्यांना मी विनंती करतो आमच्या बाजूला येऊन बसावं. खूप वर्ष मी तुम्हाला बघितलं नाही, एकदा हल्ली बघितलं नाही. याला कुठे बारी होती आपली तिकडे, यांची सिंगल होती ती, कोण असलं ना व या छान भजन करतात, प्रामाणिकपणे सांगतोय, आणि अध्यात्माचा त्यांच्याकडे गाढा अभ्यास आहे. एकदा जांभळे बुवांसाठी आमच्या जोरदार टाळ्या वाजवा. सुध बुध बिसराई मेरी नींद चुराई, मेरा मुश्किल कर दिया जीना. ए पवरा बड़ा दुख दिया मेरे लगन ने, बड़ा दुख दिया मेरे लगन ने, बड़ा दुख. ए झूठ नहीं बोलना. 200 रुपए मिला तो 500 रुपए मिला है ऐसा खोटा मत बोलना, नहीं तो तेरे को स्वर्ग में मुक्ति नहीं मिलेगी, अपन को नरक में जाना पड़ेगा. ए झूठ नहीं बोलना ओ यारा, सच कहना. जिस तरह प्यार है मेरे दिल में, है तेरे दिल में भी यार ढूंढना तोड़ना, सच कहना यारा दिल ना तोड़ना, यारा राधेला कोण यारा दिला दोरला. कृष्ण तुला रे कान्हा तुला मी ताकीद करते, कुणाच्या घरा कधी जाऊ नको रे. आ कान्हा जाऊ नको. गवळ्या घरी बोभाटा उठला, माट धयात फोडू नको. रागीट तुझा पितानंद, मारतयाचा, क्या बात है, मारतयाचा असा गावता तुका सगळीकडेच, म्हणून लोक होयो, नाही तर प्लेन डुबुक डुबुक. मारतयाचा खाऊ नको रे कान्हा. आली गवळण कपटी राधा, आली गवळण तिच्या घरा कधी जाऊ नको. पाळण्यात घालून झोके देते, आता मुळी तू कान्हा रडू नको रे कान्हा. वरल्या वाकुळ्या पेंद्या सुदामा त्यांच्या नादा कधी लागू नको. नामा म्हणे ना ओ पिया ओ पिया प्यारी को इतना किया, ओ पिया ओ पिया प्यारी क्यों इतना किया, आजा रे परदेसी. तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको, तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको, तुम लौट के मैं घर जाऊंगी, तुम लौट के शहर में चली जाऊंगी. आ, आ, ए, रे, ना. का सांगतास, का सांगतास आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची. आ, ए, ए, नामा म्हणे पतित पावन, नामा म्हणे पतित पावन, त्यांच्या नावा तू विसरू नको रे कान्हा. कान्हा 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 रे.